आघाडीचे उमेदवार आदरणीय पृथ्वीराजी साठे साहेब यांच्या प्रचारात यांच्या प्रचारात जी जाहीर सभा इथे आयोजित केली या सभेला संबोधित करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे तुमचं आमचं लाडकुन नेतृत्व आदरणीय रोहितदादा पवार साहेब व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या माझे आमदार आदरणीय संगीताताई ठोंबरे त्याचबरोबर या नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय पापा सेठ या नगरीचे उपमहा नगराध्यक्ष आदरणीय बवनभाय लोमटे सर्व पक्षाचे जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आय काँग्रेसचे नेते त्याचबरोबर सर्व पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष सन्मान्य व्यासपीठ आमच्या भगिनी आदरणीय अंजलीताई घाडगे त्याचबरोबर भैया चांदणे नावा घेता येते असे सर्वच जण ज्यांचा आता प्रवेश झाला असे आमचे रमेश सर आणि त्याच नंतर आमचे आदरणीय संजयजी भोसले मी दोघांचाही पक्षप्रवेश या पक्षात झाला असा जाहीर करतो आदरणीय दादांना पुढच्या कार्यक्रमाला आदरणीय दादांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे त्याच्यामुळे थोडी घाई आहे मी काय जास्त बोलणार नाही मी एकच सांगणार आहे या केज विधानसभा मतदारसंघामध्ये या बहादर मायबाप जनतेनं आदरणीय साठे साहेबाला डोक्यावर घ्यायचं काम केलेलं आहे आदरणीय साठे साहेब ज्या दिवशी शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शिवसेना आणि महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर केली तेव्हापासून आज ताग्यात प्रत्येक दिवशी वेगळ्या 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 मुद्द्यावर आदरणीय साहेबांना पाठिंबा दिला जातोय ज्या दिवशी उमेदवारी मागे घ्यायचा दिवस होता त्याच दिवशी जवळपास नऊ दहा लोकांनी उमेदवारी पाठीमागे घेऊन आदरणीय साहेबांना पाठिंबा दाखवला त्याच्यामध्ये प्रामुख्यान आहे या विभागाच्या या मतदारसंघाच्या माजी आमदार आदरणीय संगीतताई होत्या त्याचबरोबर माझ्या भगिनी आदरणीय अंजलीताई घाडगे होत्या दुसऱ्या केज नगरीच्या नगराध्यक्ष आदरणीय शीतलताई बनसोड बनसोड होत्या हो आणखी कांबळेजी होते बरेच सगळ्यांचे नाव इतर घेता येते अशा सर्व जणांनी एक ठरवलं की या मतदारसंघामध्ये जी राक्षसी वृत्तीचे माणसं आहेत त्यांचा पराजय करायचा आहे आणि आदरणीय साठे साहेबांना साठे साहेबांना पाठिंबा देण्याचं काम केलं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मला जवळपास लीड मिळाली या मायबाग मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या चरणी पहिल्यांदा नतमस्तक होतो तुम्ही मला खासदार करण्यासाठी सिहाचा वाटा या मतदारसंघाने उचलला बीडच्या नंतर केज विधानसभा मतदारसंघातून एवढे आणि केज या तीन मतदारसंघातून आपल्याला मताधिक्य होत एवढंच नाही तर परळी मतदारसंघातून मताधिक्य कमी असलं तरी तिथल्या बहात्दर जनतेनं खूप काही मत दिले सत्तर हजाराचे जवळपास मत दिले त्याच्यामुळे लोक या लोकसभेमध्ये आपला विजय झाला नाही तर या सर्व दंग समोर आपला विजय होणं एवढं सोपं नव्हतं या मतदारसंघामध्ये वेगळे वेगळे समीकरण होते जात आणि या मतदारसंघातली जनता एवढी जागरूक आहे विधानसभा लोकसभेचा ट्रॅक वेगळा होता विधानसभेचा ट्रॅक वेगळा आहे लोकसभेला ज्यांना मतदान करायची इच्छा असली तरी करू शकले नाहीत ते सर्व लोक आता विधानसभेला आदरणीय पृथ्वीराजी साठे साहेबांना मतदान करत आहेत त्याच्यामुळे थांबत हो थोडं थांबा ना तुम आज सर्वांना विनंती आहे तुमचा सर्वांचा प्रवेश झालाय तुम्ही सर्व नेते आमच्यासाठी था, था, आदरणीय थोडं थांबा आज सर्वांना माझी विनंती आहे की या केज विधानसभा मतदारसंघामध्ये एवढी धनधाकटी शक्ती आपल्या समोर आहे ज्या पद्धतीने लोकसभेला आपल्यावर यांनी अटॅक करायचं काम केलं त्याच पद्धतीने या केस मतदारसंघातली जनता आता त्या उमेदवारावर अटॅक करते सन्मान्य उमेदवार एक उमेदवार आहे एक त्यांचा प्रतिनिधी आहे आणि एक त्यांचा पाठीदा आहे मी आणि माझं कुटुंब एवढीच व्याख्या त्यांची आहे बोलताना कुणावर टीका टिप्पणी करा हेच भान नाही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दम दिला जर म्हणले तुम्ही माझ्यावर काही बोलाल तर या दरा तुम्हाला तुम्हाला मतदारसंघात लोक फिरू द्यायचे नाहीत आता कुणाला लोक मतदारसंघात फिरू देत नाही तुम्ही सांगा बरं म्हणले मला म्हणला पिल्ल्या मग काय म्हणू अरे या सर्व गोष्टीची तारत मे बाळा मला एकदा होऊन जाऊ द्या तर होऊन जाऊ द्या काही अडचण नाहीये आता आता ते डबल डबल नको एकदाच मला एक सांगा माझ्यावर आरोप करताना सांगितलं की या तीन महिन्यात या खासदारानं काय केलं तीन महिन्यात खासदाराचं काय काम आहे याचा अभ्यास करा ना तुम्ही खासदाराचं काम रेल्वे नॅशनल हायवे तुमच्या सारख्या लोकांनी ज्यांनी केंद्राच्या पैशा सुद्धा ढल्ला मारला पाणी पुरवठ्याच्या योजने ती का खासदाराचं काम आहे खासदाराच्या ज्या दिवशी शपथ खासदार किती घ्यायची अगोदर मी काय केलं तर या बीड जिल्ह्याला बत्तीस किलोमीटर रेल्वे पुढे आणली जी पन्नास वर्षापासून रेल्वे रेल्वे आम्ही करतोय की खासदाराचं का काम होत खासदाराच्या कामावर बोलता कशाला का तुमचं काय काम आहे त्यांनी एक थोडे थोडे डायलॉग आणले मला जास्त काय बोलायचं नाही मी पण ऐकता पण आलं नाही मला आता ऐकलंय काही शिंदे चव्हाण चौकात इतो सगळं ऐकायलाच मिळालं नाही वेळच नाही ना त्याच्यामुळे ठीक आहे त्यांनी एक डायलॉग आणला की मला नऊच्या निवडणुकीमध्ये आदरणीय ताई साहेब असताना हाच म्हणले खासदार म्हणला की पोट निवडणूक होणार आहे जिम्मेदारीने सांगतो म्हणलीस मी जर तुमच्या वडिलाच्या संकल्प डोक्यातून आलेली ती कल्पना आहे बजरंग सोन जर तसा मानला असला तर आयुष्यातून संन्यास घेईल राजकीय नाही आयुष्याचा संन्यास घेईल पण विनाकारण कुणावर तरी आरोप घ्यायचा अरे मी कशाला वाट बघत होतो तुमच्या घरात राहून आदरणीय ताई साहेबाचा शेवटचा सॉस कुठे घेतला तुम्ही सांगितलं की आदरणीय ताई साहेबाच्या घरात घेतला पण त्या भाऊ हो आवताड्यांचं नाव घेऊन सांगितलं साक्षीदार आहे त्यांनी साक्षीदार होऊन सांगावा की तुमच्या आई साहेबाच्या मरणाची वाट कोण बघत होता मी होतो बघ मला प्रॉपर्टी मिळणार होती का तुमची मी काय जवळ बघून बहिणी सख्या बहिणीपेक्षा जास्त प्रेम कुणी केलं असता बजरंग सोनिने केलं आणि त्यांच्यावर मला इमोशनल करताय लोकांना या मतदारसंघाला इमोशनल ब्लॅकमेल करायचं काम करताय पण ही लोक ओळखून आहेत तुमचं ढोंग नाटक गावात गेलो आता टाव पण राहिले आणि तुमच्या घरी आले तेव्हा एखाद्याने कुणी दवाखान्यात आज मी कानडी बदलला गेलो होतो तिथला एक कार्यकर्ता म्हणला बाप्पा आम्ही तुमची निवडणूक झाली निवडणुकीमध्ये मत दिले आणि आमच्या इथं एक पेशंट होता म्हणून आम्ही फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तू त्या भजाला सांग ही तुझी संस्कृती आहे मला संस्कृती शिकवतो कि तुझी संस्कृती आहे का एका खासदाराला एकेरी नावावर बोलताय ही संस्कृती आहे तुझी आम्हाला कशाला संस्कृती शिकवताय संस्कृती आहे का या बीड जिल्ह्यातल्या केज विधानसभा मतदारसंघानं तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही राहून जाऊन कुठे राहताय मुंबईच्या फाईव्ह स्टारला आणि इथं कारभारी एक दुसरा आणि ते लोकांचे पारवा भाडे काढतो तुम्ही तुमचं सर्व सांभाळा तुमचं सर्व नीट तोंड ठेवा आमच्यावर सुख घेऊ नका आणि या लोकांनी आता सगळं ओळखलंय त्याच्यामुळे या केज विधानसभा मतदारसंघाची जनता तुम्हाला माफच करणार नाही कारण तुम्ही जेवढे जेवढे केले तेवढ्याच पाप तुम्हाला फेडावं लागणार आहे आणि किती साधा फोळा उमेदवार आहे आपला काही हाय का गर्व आहे काय अहम पण आहे कुणी बी आवाज द्या गाडी ब्रेक लगेच तुमचं काच बी खाली होत नाही म्हणते लोक आणि म्हणले आम्ही लोक आम्हाला मैत्रीला बोलवतात लग्नाला बोलवतात म्हणून आम्ही जाऊत तुम्हाला कुणी बोलवतच नाही मला कोण बोलवत आहे का नाही बोलवत ह्याचा हिशेब तुमच्या जवळ आहे का माझ्याकडे पी ए म्हणून एक तुम्ही का माझ्याकडे काय का तुम्ही माझे मालक आहेत काय का माझ्या मला कोण बोलवत आहे ह्याचा हिशेब माझ्या इकडे ठेवायला माणसं आहेत मला सर्व जनता बोलणार आहे याच्यामुळे तुम्ही जे बोलताय जरा बोला निवडणूक दोन दिवसात संपणार आहे त्याच्यानंतर मी आहे आणि पाच वर्षाचा खासदार आहे मी दोन दिवसाचा नाही तुमची फक्त दिवसाची राहिली आचारसंहिता लागली त्या संपली तुम्ही परत या मतदारसंघात येणार किती पैशाचा पाऊस पडा आमच्या माता भगिनींना सर्वांना विनंती घाई यायचं देऊ द्या जेवढं येईल तेवढं घ्या आपलंच आहे चिंता करू नका म्हणले आम्ही विकास काम करतो काय विकास काम करता परत माझ्यावर आणखी एक टीका केली दादा थोडी माफ करा तुम्ही एक, एक टीका केली की जवळच्या जिल्हा परिषद गटात जाऊन बघा कि एक तरी काम कम्प्लीट झाले का ते काय करशील जर झालेलं दिसलं तर या निवडणुकीतून घरी जाशील का आता असेच लोक उचलून घेऊन जाऊ ती बजरंग सोनी गुतेदार आहे का पुन्हा काय काय धंदे करतात म्हणले लाज वाटू द्या तुम्हाला दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या अगोदर बजरंग सोनी चंदाचा गुन्हा दाखल करा म्हणाले तुमची चवलात हे तुम्हीच करीत होता नाटक मी चंदन चोर आहे आणि मग सगळ्या गावचे चंदन चोर करणाऱ्या लोकांना सोडायला व्हायचं रेकॉर्ड माझ्याकडे वाघमारे नावचे एक पी आय होते त्याची रेकॉर्डिंग मी करून ठेवलेले दोन हजार आठ ला सांगितलं बाप्पा लोखंडी सावरगावच्या चौकामध्ये पहाटे दोन वाजल्यापासून साडे चार वाजेपर्यंत आम्हाला शिवाय देत होते हा राबा त्यावेळेस मंत्री मंडळात होते त्यांनी सांगितलं मी त्यांची रेकॉर्डिंग करून ठेवली ते म्हणलं साहेब मी, मी रेकॉर्डिंग करून ठेवली मला प्रत्यक्ष येऊन बोलून सांगितलं पण त्याचा माझ्याकडे तुम्ही गुन्हा दाखल करा म्हणून तुम्ही लोक सोडताय आणि माझ्यावर करता एक बीड जिल्ह्यातला राव कुठला कुठली एसआयटी नेमा काय नेमा माझं नाव जर कुठं त्याच्यात निघाला तर तुम्हाला सांगतो राजकारण तर सोडून द्या सगळं सोडून देऊन जाईल सगळं तुमच्याच नावावर करून जातो कमी असेल कशाला आरोप करतो तुम्हाला काहीतरी वाटू द्या थोड आणि एवढं बोलताय एवढं बोलताय आवा का किती उंची किती नाही पुढचं नाही बोलत तेवढ्याच आता या पिल्ल्याला करू काय काय करायचं या सर्व गोष्टी मला एक सांगा आणि म्हणले आमच्या आईने शाळा दिली रेकॉर्ड काढून बघा तुमच्या जवळ एक रिटायर झालेला पी आता ठेवलेला आहे आली शाळा ती माझी शाळा त्या गावात ला ज्या वेळेस महायुतीच सरकार गेलं त्यावेळेस काय मिनानुराय तात्वार मला मिळालेली होती आणि त्या शाळेत तुम्ही नंतर एक मान्यता घेतली ती शाळा चालू नाही झाली आणि ती शाळा बंद पडली म्हणून ती बंद झालेली पुनर्जीवित करून त्या शाळेचं ट्रान्सफर करून घेतलं कायम अनुदानित शाळा आपली इथे आणि त्या अनुदानित शाळा एक मिळालेली ती चालू होताच नव्हती कारण माझी शाळा चालू झाली मग त्याचं फक्त हस्तांतरण करून घेतलं रडलो म्हणले तुला कशाला रडू मी मी प्रॉपर्टीन शाळेसाठी रडलो म्हणले रडत बसला म्हणले येऊन कशाला रडू तो तुम्हीच रडणार आहे ते वीस तारखेच्या नंतर खरंय का नाही तुम्हाला रडायला तुमच्या जर मारा मार्या नाही झाल्या घरात तर माझं नाव दुसरंच ठेवा कशाला आमच्या नादीला दे उगच देण्याचं टाकतात आमच्या दा, अंगावर घेतात पृथ्वीराज साठे साहेबासारखा माणूस आदरणीय पवार साहेबावर एक निष्ठेने राहिला की मोना मी सूर्या सोडलं पण पवार साहेबाला कधी साठे साहेबांनी सोडलं नाही आणि मी किती पवार साहेबासोबत होतो ते मला पवार साहेबांना दादाला नक्की माहित आहे त्याचा खुलासा दादांनी केला एक दोन वेळेस मे बी करेन आणखी कधी कर त्याच्यावर माझ्यावर काय बोलता अरे आदरणीय देशाचं साहेबांनी तुम्हाला उमेदवारी डिक्लेअर केली प्रत्येक भाषणात तुम्ही सांगत होता प्रत्येक मनोगतात म्हणत होता की ताईने मला मरताना शबर घेतला की मरणाच्या शेवटच्या टोकापर्यंत आम्ही शरद शरद पवार साहेबांची साथ सोडायची नाही का सोडली आम्ही सोडायला लावली ह्यांनाच कंटाळून म्हणत होता आता, आता बजरंग की बजरंग सोनेला कंटाळून म्हणतात कारण आता मिळतील मिळतील पालकमंत्री घडी तिकडे बरोबर होईल तुमचं बरोबर आता समजा म्हणले कुणाचं काय कुणाचं काय आता आडसकर साहेब अशी गोड बोलतात का आडसकर साहेबांचे लोक का आम्हाला काय देते ठीक आहे आडसकर काय बोलले की बऱ्या

पक्षाचे धुये धोरण पक्षाच्या याच्याप्रमाणे उमेदवारी मिळेल उमेदवारी नाही मिळाली ती म्हणल्या बाप्पा उमेदवारी नाही मिळेल तरी आपल्या पक्षात प्रवेश करायचा आहे त्या दादा अगोदर भेटल्या त्याच्यानंतर दादाला भेटल्या साहेबांना भेटल्या आणि मला भेटून सांगितलं की आम्हाला प्रवेश आहे तुमच्या पार्टीत राहायचं मी त्याला आमदारकीचा शब्द दिला नाही अरे त्यांना निसतं म्हणलं फॉर्म भरायचं नाही ताई नाही भरला आमच्या बहिणीने फॉर्म आदरणीय सुद्धा विनंती केली तरी नाही भरला फॉर्म मी शब्दही दिला नाही मग संगीत ताईला उभं करणारा बजरंग सोडूनच मग पुन्हा कुणाचं तरी म्हणायचं ह्यांचं असं त्यांचं तसं तुमचं कसं आहे कुणा कुणाच्या कॅरेक्टर वर हो जात आहे कुणा कुणाचं कॅरेक्टर कुणी कुणी काय काय करीत होत याचे मला सगळे घेत उभं माझ्याकडे सुद्धा सगळे रेकॉर्ड व्हिडिओ काय कॅसेट्स आहेत मी जर काढलं ना तर मग कळ काय माझं काय खुली केताब आहे माझी त्याच्यामुळे माझ्यावर टीका करताना तुम्ही एका खासदारावर टीका करता तुम्ही त्या एकिरीवर भाषेवर बोलता त्याच आणि मला म्हणता एकिरीवर भाषेवर बोलता त्याच्या बऱ्याच उशे मी अंबाजोगाईच्या सभेला दहा दास येताना दर्शन करून तुम्हाला फक्त दोन मिनिट विनंती करून मतदारांना जाणार होतो पण माझ्यावर लयच बोललेला ऐकलं म्हणून जरा ओळविली गाडी निकड आलो दादा आज मी जवळपास चौतीस गावाचा दिले मला दिलेला आहे मला आणखी पुढे जायचंय तुम्हाला जायचंय तुमचं हुस्त आता जाऊ शकत नाही त्याच्या मला जाणार नाही मग मी सर्वांना विनंती करणार आहे बरेच गोष्टी आहेत आणखी वेळ काळ पुढे विजयी रॅलीत सुद्धा बोलून आहे टाईम मिळाला तर अठरा तारखेपर्यंत आणखी सभा होणार आहे ते स्त्रुत असं बोलल पण मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे की साठे साहेबांसारख्या हिरेला आदरणीय चरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवारी दिली आदरणीय पवार साहेबांचा सन्मान करायचा आहे आणि जसा पद्धतीनं पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली त्याच पद्धतीनं तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आदरणीय पृथ्वीराजी साठेसाहेब यांना उमेदवारी दिली या उमेदवारीत पवार साहेबांचा भोवमान तुम्ही केला मला खासदार करून त्याच पद्धतीनं आदरणीय साहेबांचा भोवमान करायचा आहे आणि पृथ्वीराजी साठेसाहेब यांना निवडून आहे एवढी विनंती करतो खूप खूप धन्यवाद आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून आदरणीय पृथ्वीराजी साठे साहेब यांना विधानसभेत सा पाठवा एवढीच विनंती करायला मी इथं आलेलो आहे आणि आदरणीय दादा तुमच्या सर्वांचे आभार की तुम्ही आलात आणि सभा घेताय खूप खूप धन्यवाद